गाडी वॅगनर कंप्लीट झालेली आहे. तुम्ही गाडी बघा, गाडी कशी झालेली आहे. गाडी दादा नाशिकवरतून आल्यात, वणीच्या देवीवरतून आलेले आहेत तिकडून. तुम्ही गाडी बघा. आपण दादांना विचारू की कसं झालंय काम.
गाडी मस्त झाली आहे, एकदम भारी बनवली आहे दादांनी, मनासारखी बनवली आहे.
दादांचा मी मनापासून आभारी आहे. दादांनी देवाचं एवढं आमच्यासाठी घेऊन आले होते. ते वणीच्या देवाच्या तिथं काम करतात, त्यांचं दुकान आहे. तुम्ही गेले तर नक्की त्यांना भेट द्या. हा देवाचा आशीर्वाद मिळाला आहे आम्हाला आणि देव कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे दादांना मी मनापासून धन्यवाद करतो. ही भेट कायम आमच्या ध्यानात राहणार. तर नमस्कार भावना, आपल्या इन्स्टाची रील बघून वॅगनर गाडी आली होती. तुम्ही गाडीची कंडिशन बघा. गाडी चारही साईडनी पूर्ण डॅमेज झालेली होती, क्रॅचेस पडलेले होते, कलर डल पडला होता. दादांनी हा कलर बघितला, दादा म्हणले की मला हा कलर चेंज करायचा दादा, आणि तुमच्याकडेच करायचं केलं तर काम. आपण त्यांना एकदम बिंदास सोडून जावं बोलले. त्यांनी एका शब्दावरती गाडीची चावी देऊन निघून गेले. आपण गाडीचा कलर करायला घेतला, एकदम बेस कोट हा पूर्ण ब्लॅक करून घेतला, प्रायमर मारून घेतला. गाडीचा कलरिंग पूर्ण परफेक्टच करायचं होतं, त्याच्यामुळे भट्टीमध्ये पेंट केली. तर गाडी बघा कशी झाली, गाडीचा कलर बघा. सांगू पण शकत नाही की ही गाडी दहा ते बारा वर्षाची गाडी आहे म्हणून. एवढी परफेक्ट गाडी करून दिली दादाला मी. गाडीचा कलर हा नवीन शोरूम सारखाच झाला होता. दादा ही गाडी बघून खुश झाले होते. तुम्ही गाडी बघा, शंभर टक्के कलर पण मॅच करून दिलेला आहे. आणि गाडी बघितल्यावर नवीन सारखीच फील आली दादाला.
आपल्याला दादांनी एवढं भारी गिफ्ट दिलेलं आहे आणि ते गिफ्ट आपण गिफ्ट नाहीच म्हणता येत, देवीचा आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी. तर आपण ह्याला आपण आपल्या पेंट बूथच्या वरतीच लावणार आहे.
हे खूप सांभाळून ठेवणार आहे आम्ही.